14 एप्रिल 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती जव्हार आणि नगर परिषद जव्हार यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. जयंतीच्या पार्श्वभूमीवर 11 एप्रिल 2024 पासून दररोज विविध प्रबोधनात्मक कार्यक्रम ठेवण्यात आले होते. यामध्ये लोकसभा निवडणूक 2024 अंतर्गत 22 पालघर लोकसभा मतदारसंघ अंतर्गत 129 विक्रम विधानसभा मतदारसंघाच्या स्वीप पथकामार्फत सहभाग नोंदवण्यात आला. यावेळी अनेक वृद्ध नवमतदारांनी सेल्फी पॉईंटवर फोटो काढले, तर नागरिकांकडून घेण्यात येणाऱ्या मतदान प्रतिज्ञेचे सामूहिक वाचन करून मतदान करण्याचा संकल्प करण्यात आला.
प्रतिज्ञा घेतोय. आपण सर्वांनी माझ्या मागे ती प्रतिज्ञा म्हणायची आहे. हॅलो. हा, सर्वजण जर उभे राहिलं तर बरं होईल.
स्वीपचा कार्यक्रम आहे ना, मॅडम मागतील.
आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय संविधान, जय भारत, जय भीम. धन्यवाद.
या कार्यक्रमासाठी स्वतः स्वीप नोडल अधिकारी श्रीमती मानिनी कांबळे, मुख्याधिकारी जव्हार, नगर परिषद जव्हारचे कर्मचारी तसेच तहसील कार्यालय जव्हार येथील कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती जव्हार यांनी विशेष सहकार्य केले. नागरिकांनी या आगळ्यावेगळ्या उपक्रमाला भरभरून दाद दिले. 20 मे 2024 रोजी होणाऱ्या मतदानाच्या दिवशी मतदान करण्याचा संकल्प केला. या कार्यक्रमासाठी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी करिश्मा नायर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. जनजागर मराठीसाठी मनोज कामडी, जव्हार, विक्रमगड.